श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्हाला घरासंबंधित काही प्रॉब्लेम्स असतील, व्यवसायासंबंधित काही प्रॉब्लेम्स असतील, जुनं घर विकल्या जात नसेल, नवीन वास्तू घेण्यामध्ये अडथळे निर्माण असतील किंवा तुमचं घर भाड्याने जात नसेल, वास्तुदोष किंवा बरेचशा असे प्रॉब्लेम्स जे तुमच्या आयुष्यामध्ये आहेत त्यातून बाहेर निघण्याचा तुम्ही प्रयत्न करताय पण मार्ग मिळत नाहीये, तर vishwakarma jayanti जी आहे त्या दिवशी या पद्धतीने तुम्ही seva आणि पूजा केली तर तुमचे सर्व जे प्रश्न आहेत ते मार्गी लागतील आणि त्यातून बाहेर निघण्याचे मार्ग तुम्हाला मिळतील. जगातील पहिले अभियंता म्हणून विश्वकर्मा देवाची पूजा केली जाते. विश्वकर्मांना देवतांचे शिल्पकार म्हणून देखील ओळखले जाते, कारण त्यांनी महादेवाचे त्रिशूळ, द्वारका, लंका इत्यादींसह सर्व देवी देवतांची शस्त्र निर्माण केली होती. विश्वकर्मा यांच्या जयंतीला लोक घरासह कार्यालये, कारखान्यांमध्ये यंत्राची पूजा करतात. महाराष्ट्रात, गुजरात आणि राजस्थानात फेब्रुवारी महिन्यात भगवान विश्वकर्मा यांची जयंती साजरी केली जाते, तर काही भागात सप्टेंबर महिन्यात भगवान विश्वकर्मा यांची जयंती साजरी होते. हिंदू धर्मातील महत्त्वाच्या सणांपैकी एक म्हणजे vishwakarma jayanti. देव विश्वकर्मा हे देवांचे शिल्पकार म्हणून पूजले जातात. हा सण प्रामुख्याने कारागीर, मजूर, अभियंता, वास्तुविशारद, यांत्रिकी आणि कारखान्यातील कामगारांसह विविध प्रकारच्या कारागिरीशी संबंधित लोकांद्वारे विशेषतः साजरा केला जातो. हा उत्सव दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात भारताच्या उत्तर आणि पश्चिम भागात साजरा केला जातो. या उत्सवाच्या दिवशी विश्वकर्मा पूजनासह अनेक प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित केले जातात. पंचांगानुसार यंदा माघ शुक्ल पक्षाची त्रयोदशी तिथी 21 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजून 28 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर 22 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 1 वाजून 22 मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार 22 फेब्रुवारी 2024 रोजी vishwakarma jayanti साजरी केली जाईल. म्हणजे जे आपण सूर्याने बघितलं आहे तो दिवस आपण ती तिथी म्हणून मानतो. तर सूर्याने बघितलेली उदय तिथी 22 फेब्रुवारीला येत आहे, म्हणून 22 फेब्रुवारी रोजी vishwakarma jayanti जी आहे ती साजरी केली जाणार आहे. आता या दिवशी पूजा वगैरे कशी करायची स्वतःचं घर होण्यासाठी, तुम्ही बघा खूप वर्षापासून प्रयत्न करताय, महिन्यांपासून प्रयत्न करताय, अगदी अर्ध आयुष्य भाड्याच्या घरात रेंटनी राहण्यात तुमचं गेलेलं आहे. तर या दिवसापासून ही जी seva सांगणार आहे ही seva 6 महिन्यांपर्यंत तुम्ही करा. बघा या 6 महिन्यांमध्ये तुमचं स्वतःचं घर घेण्याचे जे योग आहेत ते निर्माण होतील आणि तुमचं स्वतःचं घर सुद्धा होईल. आणि या vishwakarma जयंतीच्या दिवशी जर तुम्ही या सेवेला सुरुवात नाही करू शकले तर परत कधी सुरुवात करायची हे देखील मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर vishwakarma जयंतीच्या दिवशी सुरुवातीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि त्यानंतर जेव्हा आपण देवपूजा वगैरे करतो तर त्यावेळेला देवपूजा झाल्यानंतर एखादा चौरंग किंवा पाट मांडायचा आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. तुमच्याकडे विश्वकर्मा भगवानांचा फोटो असेल तर तो ठेवायचा आहे, नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता आणि त्यांच्या फोटोची एक प्रिंट आणून ती सुद्धा तुम्ही ठेवली तरीही चालेल. तेही शक्य नसेल तर भगवान श्रीहरी श्री विष्णूंचा तुमच्याकडे फोटो असेल तो ठेवला तरीही चालेल. तो ठेवायचा, धूप दीप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर समोर थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची गणपती बाप्पा म्हणून, किंवा तुम्ही आपले जे देवघरातले गणपती बाप्पा असतात ते ठेवले तरीही चालतील. त्याच्यानंतर परत थोडीशी एक तांदळाची रास ठेवायची, त्यावर एक सुपारी ठेवायची विश्वकर्मा भगवान म्हणून, किंवा तुम्ही 2 नागवेलीची पानं घेऊ शकता, त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवू शकता, त्याच्यावर सुपारी गणपतीची म्हणून, परत त्याच्या बाजूलाच 2 नागवेलीची पानं, त्याच्यावर तांदूळ, त्याच्यावर एक सुपारी ही विश्वकर्मा भगवानांची म्हणून. सुरुवातीला गणपती बाप्पांचं पूजन करायचं. गणपतीची सुपारी जी आहे ती तामणामध्ये घ्यायची. 11 वेळा ओम गण गणपते नमः वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, लाल फुल अर्पण करायचं, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर विश्वकर्मा भगवानांची जी सुपारी आहे ती तामणामध्ये घ्यायची आहे, त्यांना स्नान घालायचं आहे, जागेवर ठेवायची आहे, हळद कुंकू वगैरे आणि साखरेचा किंवा दूध साखरेचा काहीतरी नैवेद्य दाखवायचा. आणि जी नारायण भगवानांचा जो फोटो आहे म्हणजे श्रीहरी श्री विष्णू यांचा जो फोटो आहे किंवा जर मूर्ती असेल तर ती सुद्धा त्यांना फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा, मूर्ती असेल तर स्नान घालून घ्यायचं आणि त्यांना गंध अक्षदा वगैरे सगळं अर्पण करायचं आहे. आणि ही जी आपण सर्व पूजा करतोय तर या सर्व पूजेला तुम्ही काहीतरी गोड बनवू शकता आणि त्याचा नैवेद्य दाखवू शकता किंवा फळांचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. ही जी seva आहे ती स्त्रिया पुरुष अगदी कोणीही करू शकतात. यासाठी असं कोणतंही बंधन नाही की तुम्ही करावं का मी करावं का, असं काहीही नाही. उपवास वगैरे काही करण्याची गरज नाहीये. या पद्धतीने पूजा मांडणी केल्यानंतर, पूजा केल्यानंतर सुरुवातीला आपल्याला संकल्प करायचा आहे. तुमचं नाव बोलायचं, तुमचं गोत्र बोलायचं आणि आजपासून 6 महिन्यांपर्यंत मी विश्वकर्मा स्तोत्राचे नित्य नियमाने रोज 11 वेळा पठण करेल या पद्धतीने संकल्प करायचा आहे. विश्वकर्मा स्तोत्र हे तुम्हाला गुगलवर मिळून जाईल किंवा यूट्यूबवर मिळून जाईल. अगदी म्हणजे खूप काही मोठं नाहीये, 3 ते 4 मिनिटं तुम्हाला एक वेळा वाचनासाठी लागतात, शेवटी आपल्या वाचनाच्या स्पीडवर आहे. तर या पद्धतीने या विश्वकर्मा स्तोत्राचं या विश्वकर्मा जयंतीपासून पुढे 6 महिने नित्य नियमाने दररोज तुम्हाला पठण करायचं आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करून या सेवेची तुम्ही सुरुवात करू शकता.
6 महिने ही seva करत असताना जर तुम्हाला मध्ये पिरियड्स आले किंवा सुतक आलं तर तेव्हा ही जी seva आहे ती स्टॉप करा आणि पिरियड्स झाल्यानंतर किंवा सुतक झाल्यानंतर जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे ही seva जी आहे ती कंटिन्यू करायची आहे. पिरियड्स असतील तर पिरियड्समध्ये तुमच्या घरातील इतर मंडळींनी तुमच्याऐवजी ही seva केली तरीही चालेल, काही हरकत नाही. या सेवेसाठी कोणतेही नियम नाहीयेत, कोणतेही अटी नाहीयेत. बाकी हे असंच का ते तसंच का असे खूप सारे नियम पण डोक्यात आणू नका, कारण त्या नियमांच्या गोंधळामुळे, नियमांच्या बर्डनामुळे तुमचं सेवेमध्ये लक्ष राहत नाही. हे असं का ते तसं का ते तसं का हा गोंधळ वाढत जातो. त्याच्यामुळे नियम असते तर सांगितले असते, पण नियम वगैरे काही नाहीये. आणि तुम्ही जर या 6 महिन्यामध्ये कुठे गावाला वगैरे गेला तर तिथे सुद्धा ही seva केली तरी चालेल. जिथे गेला आहात तिथे देवासमोर बसायचं, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि 11 वेळा या स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता तुम्ही 11 वेळा म्हणण्याचा संकल्प केला आहे तर 6 महिने रोज 11 वेळाच हे स्तोत्र म्हणायचं आहे. आणि 11 वेळा म्हटलं तर अतिशय शीघ्र जे आपण म्हणतो ना फळ जे आहे ते याचं आपल्याला मिळेल आणि लवकरात लवकर आपलं घर होईल. पण तुम्हाला 11 वेळा शक्य नसेल तर यथाशक्ती तुम्ही मी रोज 5 वेळा, रोज 3 वेळा किंवा रोज 1 वेळा हे स्तोत्र म्हणेल असा संकल्प सुद्धा करू शकता. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही या स्तोत्राचं पठण करू शकता. पण असं करू नका की आज सकाळी म्हटलं, उद्या दुपारी म्हटलं, परवा करणं शक्य झालं नाही, सेवेला सुरुवात करणं शक्य झालं नाही, तर कोणत्याही बुधवारपासून सेम या पद्धतीने तुम्ही ही जी seva आहे त्या सेवेला सुरुवात करू शकता. म्हणजे ज्या बुधवारी तुम्ही seva करणार आहात त्या बुधवारी सकाळी लवकर उठून वगैरे सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, पूजा मांडणी करायची आहे, पूजा मांडायची आहे, याप्रमाणे संकल्प करून सेवेला सुरुवात करायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी उत्तर पूजा करून पूजा मांडणी उचलायची आणि दररोज 6 महिने ही जी seva आहे ती करायची आहे. आता याचं उद्यापन वगैरे काही नाहीये. 6 महिने तुम्ही ही seva केली, त्यानंतर तुम्ही एक आभार म्हणून जेव्हा तुम्हाला वाटलं की बाबा 6व्या महिन्यामध्ये कोणताही दिवस किंवा कोणताही वार, कोणतीही तिथी बघून तुम्ही एखादं जोडपं वगैरे जेवू घालू शकता आणि धन्यवाद म्हणून परत ही जी पूजा मांडणी आहे ती मांडू शकता. अगदी म्हणजे यथाशक्ती सगळा चांगला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवून आरती वगैरे जी आहे ती करून तुम्ही याचं उद्यापन म्हणजे सांगता जर तुम्हाला या पद्धतीने करायची असेल तर तुम्ही करू शकता. बाकी उद्यापन वगैरे करावं असं या सेवेमध्ये काहीही नाहीये. श्री स्वामी समर्थ.